खरं तर मी एकटी असते तर काहीच वाटलं नसतं, पण मुलं सोबत असताना हे असा गाडीचा अपघात झाला हे बघून मला इतकी भीती वाटली, म्हणजे मरणाच्या दारातनं बाहेर आल्यासारखं झालं. पण त्याच्या आदल्या दिवशी मी मूड अँड फूडलासुद्धा भेटले होते. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण तेच बघणार आहोत. तसं तर तुम्ही रेश्मा ताई म्हणजेच आपली मूड अँड फूडवाली ह्यांना तुम्ही ऑलरेडी त्यांच्या प्रोफाईलवरती हा व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आज माझ्या चॅनलवरती असलेल्या सगळ्या माझ्या फॉलोअर्सला दाखवते की गेले बरेच दिवस त्यांनी आणि माझं ठरलं होतं की आपण भेटूया भेटूया भेटूया. तर हे लोकेशन बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कुठल्या एरियामधून कुठे चालली आहे. तर बाय the way खूप लोकं मला विचारतात की ताई तू पुण्यात कुठे राहते? तर मी पुण्यात लोहेगाव डी वाय पाटील रोडच्या इथे राहते. तर रेश्मा ताईला बरेच दिवस झाले भेटायचं होतं आणि फायनली आज तो दिवस उजाळला आणि त्यांना भेटून इतकं भारी वाटलं, म्हणजे ॲक्च्युली पहिल्यांदाच भेटलो पण ही पहिली भेट नव्हती असं वाटत होतं अक्षरशः.
हे बघ किती छान छान बोलाय. कशा आहात तुम्ही?
मी मस्त आहे, तुम्ही कशा आहे?
मस्त. हा किती एक्साइटेड बाहेर.
ओढणी बिडणी घेऊ का आई? मी मगाशी ओढणी घेतली होती, तर आई मी पण घेऊ का?
बसा, मी तुम्हाला म्हणते बसा.
बघ बघ, तू बघ की, तू बघ की.
काही नाही.
मुलं खेळत असताना देवारातले विठ्ठल रुक्माई पडले, म्हणजे बॉल लागला होता देवारात आणि दिवासुद्धा विझलेला. तर पुन्हा दिवा लावण्यासाठी त्यांनी आतून इलेक्ट्रिक असं लायटर आणलेलं आणि ते बघून मला खूप भारी वाटलं. ॲक्च्युली
कोणी सांडलं?
कधी कधी आपल्या आजूबाजूच्या लोकांकडनं आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. तसं मला हे लायटरबद्दल कळालं आणि आता मी पण ते लायटर मागवते. तर खूप भारी हा ऑप्शन मला वाटलं, नाही तर माझी मुलं लायटर फेकून फेकून खराबच करतात. तर हे ऑप्शन मला ॲक्च्युली खूप भारी वाटलं आणि सुंदर हा त्यांच्या घरातला देवारा मला खूप भारी वाटला. आणि तसं तुम्ही घर बघितलं तर त्यांचं रंगरंगोटीने रंगलेलं लहान मुलाचं घर.
एकदम.
जेव्हापासून मी हा इंडस्ट्रीमध्ये आली आहे, जसं की यूट्यूब आणि फेसबुक, इंस्टाग्रामवर जेव्हापासून मी रील करायला लागले, बरेच चांगले लोकंसुद्धा मला जुळले आहेत.
आणि
बरेचदा मी तुम्हाला ते शेअरसुद्धा करत असते, जसं की अस्मिता, राजश्री, आता हे रेश्मा, मूड अँड फूड. बराच वेळ एकत्र होतो, पण उपवास असल्यामुळे मला काही जेवायला मिळालं नाही त्यांच्या हातचं, पण चहा मात्र एक नंबर होता. मूड अँड फूडचा चहा पिला म्हणजे काय खतरनाक लेवलचा एक्सपिरियन्स होता.
चहाचा चेअर्स.
खरंच खूप सुंदर चव आहे त्यांच्या हाताला. पण जे काही निगेटिव्ह कमेंट्स येतात तर त्याला आपण काही करू शकत नाही. माझ्याही कमेंट बॉक्समध्ये बरेच लोकं म्हणतात की ताई तू इतकी छान व्हिडिओ करते, पण तुला का निगेटिव्ह कमेंट्स येतात? तर बघा, हा प्रत्येकांचा एक स्वभाव असतो. कुणाला एखाद्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये खूप छान बघायला मिळतं, तर कुणाला त्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं चुकीचंच बघायला मिळतं. तर असो, हा प्रत्येकांचा एक विचार करण्याची पद्धत आहे.
तर त्यांना भेटले आणि आता फायनली मी घराकडे जायला निघते, कारण की सचिनला भेटून पुन्हा आम्हाला बाहेर जेवायला जायचं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला जवळपास पाच वाजता घराच्या बाहेर निघायचं आहे. नेहमीप्रमाणे ठरवलं होतं पाच वाजता, पण मला वाजले सहा. कारण मी एकटी असेल तर गोष्ट वेगळी, पण मला माझ्या मुलांचं पण करायचं असतं. तर काय नाही, मुलांना तसंच आंघोळ काय घातली नाही, कारण की ताप आणि सर्दी खोकला होता. बघता बघता म्हणजे आम्ही फायनली शिवाजीनगरच्या स्टँडजवळ पोहोचलो आणि फायनली टाटा बाय बाय करायची वेळ आली. थोडंसं इमोशन्स बाहेर येतात, पण it's okay. आम्ही दोघं तेवढे वेल अंडरस्टँड आहोत आणि कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असतो. आणि पूर्वीपेक्षा आत्ताचं बॉन्डिंग जर आमचं विचारलं तुम्ही या बारा वर्षात पण मला कधी वाटलं नसेल की इतकं छान आमचं बॉन्डिंग होईल. तर टचवूड नजर नको लागायला. <laughs> चला तर मग बस मिळाली आणि आम्हाला खूप पाठीमागे सीट मिळाली होती. मी म्हटलं पुढची बस येईपर्यंत वाट बघायला नको, तोपर्यंत ह्याच बसमध्ये बसू. तर चाकण जसं क्रॉस झालं तसं गाडीच्या पाठीमागनं धूर यायला लागला आणि मुलांना थोडं पुढे बसून मी चाळीस नंबरच्या सीटवर बसले होते आणि धूर हा असला विचित्र येत होता आणि घाणेरडा वास एकदम इंजनचा. लगेचच मी शेजारच्या दादांना सांगितलं की प्लीज जा आणि ड्रायव्हरला इन्फॉर्म करा की पाठीमागनं चाकातनं धूर येतोय आणि इंजनचा वास खूप घाणेरडा लेवलचा येतोय. तर बघितलं तर ड्रायव्हरने सांगितलं की गिअर इंजन हा डॅमेज झालेला आहे आणि याचा ब्लास्ट पण होऊ शकला असता, पण ते बोलले की आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे, आपल्याला जायलाच पाहिजे. तरी आम्ही त्याच बसमध्ये बसून पुन्हा पुढचे पाच ते दहा मिनटं प्रवास केला, पण माहिती नाही का ड्रायव्हरनी लगेच गाडी थांबवली आणि पटकन उतरा असं आम्हाला अनाऊन्स केलं. आणि तुम्हाला काय सांगू, त्या पाच मिनटात माझ्या अंगावरचा काटा म्हणजे लिटरली इतका भयानक लेवलची मी घाबरले होते की कसं कसं पुढे जाऊ, कारण की आधी तर फक्त आम्हीच उठलो, समोरचे लोकं तर अजिबात उठले नव्हते. आम आम्हाला घाणेरडा वास आला होता ना, कारण पुढच्या लोकांना वास आलाच नाही. पण ज्यावेळेस कळालं की गाडीच्या खाली उतरा, तर समोरचे लोक लगेच उतरून पळाले खाली, कारण आम्हाला उशीर झाला आणि मला वाटलं की आम्ही खाली जाऊच तर गाडीला काही व्हायला नको. म्हणजे अक्षरशः या लेवलची परिस्थिती. मी एकटी असेल तर मला काहीच वाटलं नसतं, पण माझ्यासोबत माझे दोन चिमुकले होते म्हणून मी खूप घाबरले होते. आणि प्रत्येक आई वडील आपले मुलं जेव्हा सोबत असतात ना तेव्हा ते नाजूक होऊन जातात. तसंच माझी परिस्थिती झालेली आणि पहिल्यांदा हा घाणेरडा एक्सपिरियन्स मला आला. आणि बघा ना, सेम कंडिशन, दोन बस निघून गेला, अडीच ते तीन तासानंतर आम्हाला एक बस मिळाली, त्यात पण मला सर्वात पाठीमागची सीट मिळाली. ह्याचं कारण का तर सगळे लोक पुढे निघून गेले आणि मला शिवबामुळे थोडंसं उशिराच त्याच्या पावलाने यावं लागलं. पण असो, खाली बसून का असेना मी प्रवास केला. पण त्यानंतर एका ठिकाणी ब्रेकफास्टला गाडी थांबली होती, तर गाडी थांबल्यानंतर मला तिथे दोन ते तीन फॉलोअर्स भेटले. त्यातल्या एकाबरोबर मी छानपैकी एक छोटासा व्हिडिओ काढला आणि खूप गोड वाटतं की जेवढा पण मेंटल स्ट्रेस असतो ना तो जरासा बाजूला होतो आणि असे फॉलोअर्स भेटतात. आणि लिटरली ही छोटी मुलगीसुद्धा मला ओळखते. ह्याच्यावरून मला असं वाटलं की यार खरंच म्हणजे आपण जे करतोय ना ते लोकांपर्यंत पोहोचते आणि लोकांना आवडते पण आहे. तर त्यानंतर पुन्हा आम्ही गाडीत बसलो आणि खूप थंडी वाजायला लागली, कणकणी आली होती मला. तर गाडीत बसलो आणि अक्षरशः ना जेव्हा धक्के लागत होते ना गाडीचे, तेव्हा म्हणजे अवस्था अशी होत होती की ब्रेक लागला की पूर्ण पुढं जायचे मी. आणि शिवाला एवढी झोप येत होती ना की त्याला मांडीवर घेतलं तर माझी पाठ दुखत होती खूप जास्त बसून बसून. त्याला म्हटलं बाळा आता झोप, ड्रेस घाण झाला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, आपण घरी जाऊन कपडे धुवून टाकू, पण आता एवढं ॲडजस्ट करूच या. तर नशिबाने ॲटलिस्ट पाठीमागं तेवढी तर जागा होती की शिवचरण आणि मी ॲडजस्ट होईल म्हणून. तर हा अनुभव म्हणजे माझ्यासाठी कधी न विसरणारा अनुभव आहे. तर ख खरंच आई जेव्हा एकटी असेल त्यावेळेस काही वाटत नाही, पण मुलं सोबत असल्यामुळे जी भीती मला वाटली होती ना, तो क्षण जो होता ना की पटकन गाडीच्या खाली उतरा, तो क्षण खूप भयानक लेवलचा एक्सपिरियन्स मला देऊन गेला. कारण खूप भयानक मी घाबरले होते की आता जर काही झालं गाडीच्या खाली उतरेपर्यंत तर नेमकं काय होणार. तर तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला असेल, पुण्याला जाताना वैशू किती एक्सायटेड होती आणि पुण्यातनं जेव्हा वापस आम्ही नाशिकला आलो तेव्हा तिचा चेहरा किती उतरला होता, कारण ती पण खूप घाबरली होती. तर बघता बघता फायनली द्वारकाला उतरलो आणि आता घरी चाललो आहे मंडळी. तर आता हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि तुमचे मतं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.